बघा मित्रांनो, सर्वात अगोदर सर्वांना गुड इव्हिनिंग. आज आपण बघणार आहोत नळ टाकी या विषयावर I B P S आणि T C S या दोन्ही कंपनीनं विचारलेले प्रश्न. आता आज आपण घेतले पाच प्रश्न आणि या पाच प्रश्नांवर जास्तीत जास्त भर असतो. आता त्या पाच प्रश्नापैकी जो पहिला प्रश्न आहे बघा, तो पहिला प्रश्न सोडवायचा कसा, तुम्हाला प्रश्न वाचून दाखवतो. पहिला प्रश्न आहे, एक हौद पाच नळांनी, नळ किती आहेत? पाच नळ, पाच नळ आहेत, पाच नळ पाच तासात एक टाकी भरते. पाच नळ पाच तासात एक टाकी भरते. आता नळांची संख्या वाढवली, नळ संख्या वाढवून दहा नळ बनवले, बरोबर, तर ते किती तासात भरतील? अशा वेळेस काय होतं, एक लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस प्रमाण लिहितो, प्रमाण दोन पद्धतीचे असते, एक समप्रमाण आणि एक व्यस्त प्रमाण. तर व्यस्त समप्रमाण म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये तिरपा गुणाकार करून आपल्याला सम सारखी संख्या मिळून जाते. आता नळ आणि टाकी किंवा काळ काम वेग यामध्ये काय होतंय, किंवा एखाद्या वेळेस नळांची संख्या वाढली तर जो काही लागणार आहे वेळ, नळ जास्त केले तर वेळ कमी लागणार, नळ जर कमी केले तर आपल्याला वेळ जास्त लागतो. म्हणजे एखादं काम करण्यासाठी जर माणसांची संख्या वाढवली तर आपल्याला वेळ कमी लाग-, लागणार, दिवस कमी लागणार, आणि माणसं जर कमी केले दिवस जास्त लागणार. अशा वेळेस काय करायचं, व्यस्त प्रमाण वापरायचं. आणि व्यस्त प्रमाणामध्ये काय होतं, तर वरच्या वरच्यांचा गुणाकार म्हणजे पाच गुणिले पाच भागिले किती, एकूण दहा, म्हणजेच पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, पंचवीस छेद दहा बरोबर किती, दोन पॉईंट पाच तास. म्हणजे त्या दहा नळांना एकूण किती वेळ लागणार, अडीच तास लागणार. म्हणजे याचा अर्थ काय, तर पाच नळांना पाच तास लागते, तर नळांची संख्या दुप्पट न गेली तर वेळ आपल्याला काय होणार आहे, निम्मा वेळ लागणार आहे. अशा पद्धतीने तो काढायचा आहे, बरोबर. आता समोरचं उदाहरण बघू. यामध्ये आपण दुसरं उदाहरण पाहणार आहे. दुसरं उदाहरण बघा काय येतं, तर दोन नळ अनुक्रमे बारा मिनिट व अठरा मिनिटात भरतात. आता सोडवताना काय करायचं, समजा आपण ए आणि बी असे दोन नळ पकडले आणि ते दोन नळ ए आणि बी हे दोन नळ पकडले, त्यापैकी दुसरा पहिला नळ हा बारा मिनिटात भरतो आणि दुसरा नळ अठरा मिनिटात ती टाकी भरतो. आता समोर काय सांगितलंय की परंतु दोन मिनिट दोन्ही नळ सुरू ठेवले व नंतर पहिला नळ बंद केला. आता दोन्ही नळ किती मिनिटं सुरू राहिले, दोन मिनिट. मग दोन मिनिटात ती टाकी किती भरल हे पहिला काढून घेऊ. म्हणजेच हा जो पहिला नळ आहे बारा मिनिटात भरणारा, हा बारा मिनिटापैकी दोन मिनिटात किती टाकी भरणार आहे, दोनशे बारा भाग भरणार आहे. तसंच हा बी बी जो नळ आहे तो एकूण अठरा मिनिटात टाकी भरतो, तर तो दोन मिनिटात किती टाकी भरणार, तर अठरा भागापैकी दोन भाग टाकी भरतो. अशा पद्धतीने आपल्याला मिळालं. आता दोन्ही मिळून ही टाकी त्या दोन नळांनी दोन मिनिटात किती टाकी भरली असेल हे अगोदर काढून घेऊ. आता बारा आणि अठराचा कसं किती होतो, तर छत्तीस. मग या बाराचा छेद छत्तीस होण्यासाठी, बाराला छत्तीस होण्यासाठी किती ना तीन न गुणला गुणीच्या अंशाला तीन न गुणा, अठराचा छेद छत्तीस होण्यासाठी दोन न गुणला म्हणून अंशाला दोन न गुणा. कारण काय होतं, यांचा छेद कसा होतो, अपूर्णांकाचे बेरीज करताना छेद सारखा असावा लागतो. या ठिकाणी छेद सारखा नव्हता म्हणून बारा आणि अठराला छेद छत्तीस बनवायचा आपल्याला. तर बाराचा छेद छत्तीस बनवण्यासाठी तीन न गुणलं म्हणून अंशाला तीन न गुणा, म्हणजे तीन गुणिले दोन बरोबर किती सहा अधिक की दहा, अठराचा छेद छत्तीस बनवण्यासाठी अठरा दोन्ही छत्तीस, तर अठराचा छेद छत्तीस बनवण्यासाठी दोन न गुणलं म्हणून त्याच्या अंशालाही दोन न गुणावं लागेल, दोन गुणिले दोन बरोबर चार म्हणजेच दहा छेद छत्तीस एवढं होणार आहे. आता परत दहा छेद छत्तीसचं संक्षिप्त रूप होतं, दहाला आणि छत्तीसला दोन न भाग जातो, पाच छेद अठरा, म्हणजे पाच छेद अठरा एवढी टाकी भरली, टाकी भरली. आता रिकामी किती राहिली, तेरा भाग. एकूण किती भाग आहे ते अठरा भाग. हे महत्वाचं लक्षात घ्या की ती एकूण टाकी किती आहे, अठरा भाग टाकी आहे, त्यापैकी पाच भाग टाकी त्या दोन मिनिटात दोन नळांनी भरली. आता तेरा भाग टाकी भरायची राहिली. आता आपल्या प्रश्नात काय सांगितलंय तर दुसरा नळ, आता पहिला जो नळ आहे हा बारा मिनिटाला भरणारा, हा नळ बंद करायचा आणि अठरा मिनिट चालणारा जो नळ आहे हा नळ चालू ठेवायचा. तर उर्वरित टाकी भरायला किती वेळ लागेल? आता एकूण जी टाकी ती अठरा भाग टाकी आहे, ती अठरा भाग टाकीपैकी तर तेरा भाग टाकी भरायची बाकी राहिली. किती भाग राहिली? तेरा भाग. मग अठरा भाग टाकी भरायला एकूण जो वेळ लागतो याला तो किती लागतो? अठरा मिनिट. म्हणजे अठरा भाग टाकी भरायला अठरा मिनिटाचा कालावधी लागतो. तर उर्वरित तेरा भाग टाकी भरण्यासाठी त्याला किती मिनिटाचा कालावधी लागेल? इथं समप्रमाण आहे म्हणून तिरपा गुणाकार करायचा, म्हणजेच तेरा गुणिले अठरा भागिले अठरा, अठरा अठरा कटले म्हणजेच किती तेरा मिनिट एवढा कालावधी त्यांना लागणार आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर परत व्हिडिओ रिव्हर्स घेऊन व्हिडिओ बघा आणि यानुसार ते सोडवा, सोडवण्याचा प्रयत्न करा, समजून घ्या. नाही समजल्यास कमेंटमध्ये मला कळवा. जो तिसरा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न काय आहे तर एक पाईप भरलेली टाकी चाळीस मिनिटांनी भरतो. समजा ही एक सिंटेक्सची टाकी आहे, या सिंटेक्सच्या टाकीला एक नळ आहे, एक छिद्र आहे किंवा एक पाईप लावला आहे, त्या पाईप किती मिनिटात ती टाकी खाली करतो? चाळीस मिनिटात, चाळीस मिनिटात खाली करतो. आता दुसरा पाईप आहे की ज्याचा व्यास यापेक्षा दुप्पट नाही, किती आहे? दुप्पट नाही. म्हणजे याला जर चाळीस मिनिटं लागतात तर याला ती पूर्ण टाकी खाली करायला किती वेळ लागेल? व्यास दुप्पट न झाला तर वेळ किती लागणार आहे? त्याचा निमपट लागणार आहे, म्हणजे वीस मिनिटात तो खाली करणार आहे. आता दोन्ही नळांचा आपल्याला वेळ मिळाला तर दोन्ही या नळांना एकूण ती टाकी भरलेली टाकी किती वेळात खाली कराल आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल तर या दोघांची बेरीज करावं लागेल, एक छेद चाळीस अधिक एक छेद वीस बरोबर. आता या याचा छेद समान नाही आहे, छेद समान करायसाठी चाळीस आणि वीसचा छेद समान करायचा म्हटल्यावर चाळीस छेद करावं लागेल. आता चाळीसला छेद चाळीस करण्यासाठी काही क्रिया करायची का नाही, पण वीसला चाळीस करण्यासाठी वीसला दोन न गुणावं लागते, याच्या अंशालाही काय करायचं दोन न गुणायचं. मग एक जसाच्या तसा दोन गुणिले एक बरोबर दोन बरोबर काय असणार आहे तीन छेद चाळीस. आता हे झालं याचा एका मिनिटाचं. आता एका मिनिटाला आता उलट करा म्हणजे चाळीस छेद तीन हे आपल्याला एकूण मिळणार आहे, एकूण किती वेळ लागेल? मग चाळीस छेद तीन म्हणजेच काय तर तीन एक तीन उरतात एक, तीन त्रिक नऊ म्हणजे तेरा पूर्णांक एकशे तीन मिनिट एवढा कालावधी लागणार. तेरा पूर्णांक एकशे तीन म्हणजेच तेरा मिनिट वीस सेकंद एवढा त्याला कालावधी लागणार आहे. उदाहरण बघा काय तर तर एका नळाचा वेग दुसऱ्या नळाच्या तिप्पट असेल. सपोज आपण या ठिकाणी दोन नळ पकडले व ए हा नळ आहे, बी हा नळ आहे, आणि त्याचा व्यास पाहू पहिला. व्यास म्हणजे काय, तर त्याचे जो काही रुंदी वगैरे असेल तर ती रुंदी आपण पाहणार आहे की जर दोन्ही हा हे बाकी आहे आपलं की पहिल्या नळाचा वेग हा दुसऱ्या नळाच्या तिप्पट नाही. समजा याचा व्यास जर एक्स असेल तर याचा कसा असणार आहे तीन एक्स, तीन पटीनं व्यास मोठा असणार आहे. पण ज्या नळाचा व्यास मोठा त्यातून पाणी येण्याची क्षमता कशी असणार आहे जास्त, म्हणजे ती टाकी रिकामी करण्याचा जो वेळ आहे किंवा भरण्याचा जो वेळ आहे तो त्याला कमी लागणार आहे. म्हणजेच याला जर एक्स वेळ लागत असेल तर याला किती वेळ लागणार आहे तीन एक्स वेळ. हे महत्वाचं दोन्ही लक्षात घ्या, यावर महत्वाचं आहे. हे आपलं साधारण प्रमाण झालं, हे काळकाम वेग यानुसारचं हे प्रमाण झालं. आता आपल्याला त्याचं वे-, वेगाचं प्रमाण कळालं किंवा त्याचा लागणारा वेळ जो आहे तो वेळेचं प्रमाण आपल्याला कळालं. आता आपण यानुसार वेग किंवा वेळ आपल्याला कळाला व त्याला वेळ किती लागू लागला, त्याला तीन एक्स लागू लागला, म्हणजे ज्याचा वेग कमी आहे त्याला वेळ जास्त लागणार, म्हणजे याला तीन एक्स एवढा वेळ लागणार आणि दुसरा जो नळ आहे ज्याचा व्यास मोठा आहे की त्याला वेळ कमी लागणार. आता यानुसार काय सांगितलं, ती टाकी छत्तीस मिनिटात भरतात. आता दोघांनी मिळून ती टाकी छत्तीस मिनिटात भरतात, म्हणजे ए आणि बी यांची जर बेरीज केली, आता आपण एका मिनिटाचं प्रमाण काढू. एका मिनिटाचं प्रमाण कसं येईल की हा जो एक नळ आहे याला एकूण वेळ किती लागू लागला तीन एक्स, त्या तीन एक्स पैकी हा एका मिनिटात किती भरल तीन एक्स मिनिटापैकी एक मिनिट भरणार आहे. त्यानंतर दुसरा जो नळ आहे त्याला किती वेळ लागू लागला एक्स एवढा वेळ लागू लागला, तर तो एका मिनिटात किती भरणार आहे की एक छेद एक्स एवढं भरणार आहे. त्यानंतर की या दोघांची जर बेरीज केली तर एकूण किती मिनिटं वेळ लागले छत्तीस मिनिटं, म्हणजेच तो छत्तीस मिनिटापैकी एका मिनिटात किती भरत छत्तीस भागापैकी एक भाग. आता यानुसार आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, उत्तर सोडवायचं. आता सगळं समीकरण मिळालं, यानुसार आपल्याला एक्स ची किंमत काढायची. आता एक्स ची किंमत काढायची बघा कशी काढणार की या ठिकाणी तीन एक्स आहे, कुठल्याही अपूर्णांकाची बेरीज करताना आपण मागच्याही उदाहरणात बघितलं आपल्याला छेद समान करावा लागतो. मग आता छेद समान करण्यासाठी याला किती गुणावं लागेल तीन न गुणावं लागेल, म्हणजेच याचा छेद सारखा होईल तीन एक्स, इथं तीन एक्स इथं तीन एक्स म्हणून आपण कॉमन घेतला. आता हा ए अधिक तीन गुणिले एक्स बरोबर किती असणार तीन बरोबर एक छेद छत्तीस. आता हे या बाजूला लिहितो बघा, तर या हा तीन एक्स इकडं गुणाकारात जाईल, हा छत्तीस इकडचं भागाकारातला इकडं गुणाकारात येईल, म्हणजे चार गुणिले छत्तीस बरोबर तीन एक्स गुणिले एक म्हणजेच किती तर तीन एक्स. आता हा तीन इकडे गुणाकारात इकडे आल्यानंतर काय होईल भागाकारात चार गुणिले छत्तीस भागिले तीन बरोबर एक्स, तर तीन ने या छत्तीसला भागलो तो बाराचा बारा त्रिक छत्तीस, मग बारा गुणिले चार होतात म्हणजे बारा चौक किती होणार आहे अठ्ठेचाळीस बरोबर एक्स, एवढा वेळ लागणार अठ्ठेचाळीस मिनिट.
एवढा वेळ लागणार कुणाला? यक्सला, की ज्याचा व्यास मोठा आहे त्याला. आता विचारलंय की आपल्याला की ज्याचा ज्याला वेळ कमी कमी लागणार आहे बाबा, ज्याचा वेग जास्त कमी आहे तर त्याला किती वेळ लागेल? म्हणजेच आपल्याला काय करायचं, तीन एक्सची किंमत काढायची. मग तीन एक्स बरोबर अठ्ठेचाळीस गुणिले तीन बरोबर एकशे चौवेचाळीस मिनिट एवढा वेळ लागणार आहे. नाही समजल्यास परत मला कमेंट करा किंवा रिव्हर्स व्हिडिओ रिव्हर्स घेऊन तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. आता टी सी एस आणि I B P S न जास्तीत जास्त भर दिलेला जो काही टॉपिक आहे की नळ आणि टाकी यावरचे प्रश्न आज आपण बघत आहे. त्यावरचा हा एक समोरचा प्रश्न बघा काय आहे तर अ हा नळ एक टाकी वीस मिनिटात भरतो तर ब हा नळ ती टाकी हौदातील पाणी पाच लिटर प्रति सेकंदानं बाहेर टाकतो. म्हणजे या ठिकाणी काय केलंय की दोन नळ दिलेले, अ आणि ब. अ हा नळ भरणार आहे तर ब हा नळ टाकी खाली करणार आहे, म्हणजे कमी करणार आहे. आता अ चा कालावधी दिलेला आहे वीस मिनिट, वीस मिनिटात हा टाकी भरतो, पण ब चा असा कालावधी दिलेला नाही. परंतु समोर सांगितलं की ते दोन्ही नळ मिळून एकूण त्याला कालावधी जो लागतो दोन्हीला तर तो शंभर मिनिटाचा कालावधी लागतो, शंभर मिनिट. आता शंभर मिनिटाचा कालावधी लागतो. आता याचे मिनिट आपल्याला माहिती नाही, तर आपण याला एक्स जर आपण पकडलं तर बघा की आपल्याला ब ची किंमत जर काढायची म्हटलं काय करावं लागेल, दोन्हीमधून आपण जर अ जर वजा केला तर आपल्याला ब ची किंमत मिळणार. समजलं का? मग बघा की अ ची किंमत काय आहे तर एक छेद वीस वजा एक छेद यक्स बरोबर एक छेद शंभर. आता इकडे वजा काय केलं आपण तर वजा करण्याचं कारण होतं की ब हा नळ ती टाकी खाली करतो म्हणून आपण या ठिकाणी याला वजा केला. तर महत्वाचं लक्षात घ्या. आता इकडे बघा की एक छेद वीस वजा एक छेद यक्स बरोबर शंभर, यानुसार आपण यक्स ची किंमत काढणार. आता एक छेद वीस इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यानंतर तो वजा होईल, म्हणजे वजा एक छेद यक्स बरोबर एक छेद शंभर वजा एक छेद वीस. आता एक छेद एक्स वजा असणार, आता या दोघांची जर वजाबाकी करायची तर छेद सारखा असायला पाहिजे. छेद सारखा करण्यासाठी छेद आपल्याला शंभर करायचा आहे. मग शंभर करण्यासाठी एक वजा वीसचा छेद शंभर करण्यासाठी वीसला जसं पाच न गुणलं तसं अंशाला सुद्धा पाच न गुणा म्हणजेच पाच. आता याची दोघांची जर वजाबाकी केली तर समोर बघा काय येईल, तर इकडे समोर लिहितो तर एक छेद यक्स वजा एक छेद यक्स बरोबर तर पाच वजा एक बरोबर किती, वजा चार छेद शंभर. म्हणजेच इकडं वजा वजा चिन्ह कट होऊन जाईल आणि कुठलीही वेळ ही मायनसमध्ये नसते, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. म्हणून आपण ते वजा चिन्ह काढून टाकलं. आता बघा यामध्ये तिरपा गुणाकार केला तर चार यक्स बरोबर शंभर असं तयार होईल, म्हणजेच यक्स बरोबर चार इकडे गुणाकारात इकडे भागाकारात जातील, शंभर भागिले चार, तर एक्स बरोबर किती होणार आहे पंचवीस. आणि एक्स काय पकडला आपण, ब जो खाली करणार आहे तो खाली खाली करण्याचा कालावधी पंचवीस मिनिट एवढा आहे. म्हणजेच की अ ला वीस मिनिटं भरण्यासाठी लागतात तर ब ला पंचवीस मिनिटं खाली करण्यासाठी लागतात. आता आपल्याला विचारलंय काय तर त्या हौदाची पाणी साठा क्षमता किती, एकूण त्या हौदात किती पाणी बसतंय, म्हणजे तो पूर्ण जेवढा हौद आहे तो हौद जो पंचवीस मिनिटात खाली करतो हा ब नळ. आता ब नळाची क्षमता दिली. आता क्षमता कशी आहे, एका सेकंदाला एका सेकंदाला तो पाच लिटर खाली टाकते, पाच लिटर पाणी खाली फेकते. आता एकूण पंचवीस मिनिटात एकूण सेकंद किती ते महत्वाचं लक्षात घ्या. तर पंचवीस गुणिले साठ यानुसार आपल्याला सेकंद मिळतील. पंचवीस सेकंद दीडशे, दीडशेवर एक शून्य म्हणजे पंधराशे सेकंद. मग आपलं प्रमाण काय होईल, एका सेकंदाला पाच लिटर पाणी खाली टाकते तर एकूण पंधराशे सेकंदात तो किती लिटर पाणी खाली टाकेल, म्हणजे तिरपा गुणाकारानुसार काय होईल मग पंधराशे गुणिले पाच बरोबर पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन शून्य म्हणजे सात हजार पाचशे लिटर एवढे त्या पाण्याची क्षमता, त्या हौदाची क्षमता असणार आहे. आता अशा पद्धतीचे उदाहरणं तुम्हाला सोडवण्यासाठी परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला समजून जाईल कसे सोडवायचे. महत्त्वाचं लक्षात घ्या की प्रश्न सोडवताना डायरेक्ट प्रश्न वाचला म्हणजे सोडवायला सुरुवात करायची नाही, अगोदर प्रश्न समजून घ्या, प्रश्नामध्ये विचारलंय काय ते महत्त्वाचं लक्षात घ्या. नाही समजल्यास मला कमेंट करा, मी तुम्हाला परत सांगतो, परत यावर व्हिडिओ बनवू आपण. तर असे प्रश्न सोडवण्याचा एक आणखी प्रयत्न करा, काही अडचण असल्यास मला कळवा. ठीक आहे, thank you.